सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार. अलमट्टी धरणामध्ये पाण्याची आवक वाढली. त्यामुळे कर्नाटक पाटबंधारे विभागाकडून अलमट्टीतून शनिवारी दुपारी दीड वाजल्यापासून एक लाख क्युसेक विसर्ग सुरू, तर कृष्णा नदीची सांगली आयर्विन पूल येथे पंधरा फुटांवर पाणी पातळी. कोल्हापूर जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून पंचगंगा नदीची पाणीपातळीत वाढ झाली आहे. दरम्यान पंचगंगा नदीची पाणीपातळी छत्तीस फूट दोन इंचावर पोहोचली असून जिल्ह्यातील एकूण सत्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेल्याची माहिती. गडहिंग्लजमध्ये सैन्यदलात जवान असलेल्या पतीचे हातपाय बांधून पत्नीकडून जीवे मारण्यासाठी विषप्रयोग केल्याची धक्कादायक घटना. अमर भीमगोंडा देसाई असं त्या जवानाचं नाव असून त्या जवानाला उपचारासाठी पुण्याला हलवण्यात आल्याची माहिती, तर पत्नी तेजस्विनी देसाई पोलिसांच्या ताब्यात. धरण क्षेत्रासह कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाने जोर धरल्यामुळे राधानगरी धरणात पाण्याचा आवक वाढतोय. राधानगरी धरणात सहा पॉईंट आठ टी एम सी पाणीसाठा आहे, तर आज सकाळच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून चौदाशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे अजित पवार गटाची साथ सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी फुंकणार असल्याचा चर्चांना उधाण आलंय. त्यांनी शनिवारी सकाळी शरद पवार यांची खासदार अमोल कोल्हे यांच्या घरी भेट घेतल्याची माहिती समोर येते. सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा या गाजलेल्या चित्रपटानंतर तब्बल एकोणीस वर्षानंतर या चित्रपटाचा सिक्वल प्रेक्षकांच्या मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालाय. नवरा माझा नवसाचा टू येत्या वीस सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या लाडका बहीण भाऊ या योजनांवरून विरोधकांसह आता मनोज जरांगे पाटलांनीही सरकारला टार्गेट केले. लाडकी बहीण लाडका भाऊ आणि आता लाडकी मेहुणी योजना पण सरकारने, असा खोचक टोला जरांगे पाटलांनी लगावलाय. गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी एक आनंदाची बातमी. खास गणेश उत्सवासाठी दोनशे दोन विशेष गाड्या सोडण्यात येणार आहेत. तर या गाड्यांचं बुकिंग रविवारी दिनांक एकवीस जुलैपासून सुरू होतंय. कोकणात पावसाचा जोर वाढला असून रत्नागिरी जिल्ह्यासाठी पुढील दोन दिवस रेड अलर्ट जारी. तर रत्नागिरीतील जगबुडी नदी ही इशारा पातळीच्या पुढे पोहोचली असून पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता. पावसाचा जोर कायम राहिल्यास रस्ते, मार्केट आणि पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता.
मुंबईतील ग्रँट रोड स्टेशन परिसरातील चार मजली इमारतीचा काही भाग कोसळला. या दुर्घटनेत काही जण आतमध्ये अडकले होते. त्यांना वाचवण्यासाठी मुंबई महापालिकेचे कर्मचारी आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल. रेस्क्यू ऑपरेशन सुरू असून चौघे जण जखमी तर एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर.